महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर तीन येथील प्रभाग क्रमांक दहा हिराघाट परिसरात विकास कामांचा वर्षाव डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नातून विविध कामांचं भूमिपूजन व सुशोभीकरण सोहळा संपन्न झाला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजना अंतर्गत कल्याण लोकसभा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकारातून प्रभाग क्रमांक दहा मध्ये विविध विकास कामांचं भूमिपूजन व सुशोभीकरण सोहळे मोठ्या उत्साहात पार पडले. या कामांमुळे परिसरातील पायाभूत सुविधांचा दर्जा उंचवण्यास मोठी मदत होणार आहे. हिराघाट परिसरातील चौथाऱ्याचं सुशोभीकरण तसेच पंचशील नगर भागातील नाला, गटार व सीसी पॅसेज या महत्त्वाच्या कामांचं भूमिपूजन करण्यात आलं. याशिवाय पंचशील नगरमधील आणखी एका चौथाऱ्याचे सुशोभीकरण आणि भाऊजी आंबेडकर नगर येथील नाली, गटार व सीसी पॅसेज या कामांचंही भूमिपूजन पार पडलं. या सर्व कामांचं भूमिपूजन शिवसेना महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी, माजी महापौर व नगरसेविका राजश्री राजेंद्र चौधरी, निशा रवी दवणे, पॅनल प्रमुख रवींद्र निकम तसेच प्रभागातील स्थानिक नागरिकांच्या हस्ते संपन्न झाले. नागरिकांच्या अनेक वर्षांच्या मागण्या पूर्ण होत असल्यानं परिसरात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. सोहळ्यादरम्यान परिसरातल्या नागरिकांनी उपस्थित राहून आपला सहभाग नोंदवला. यावेळी नरसिंग कांबळे, वामन सूर्यवंशी, लक्ष्मण मामा जाधव, शहाजी मंगे, खाजा कुरेशी, नवीन सातदिवे, संतोष जयस्वाल, जगन अहिरे, अशोक दिवटे, सागर दवणे, शीलरत्न जाधव, सोहेल मेमन, फिरोज खान यांच्यासह अनेक नागरिकांचा समावेश होता. तसेच परिसरातल्या महिला भिजलाबाई तुळजापुरे, पिंकी कांबळे, सीमा अनिल गवळी, सुनंदा काळे, नंदा शर्मा, मंजू गुप्ता, रोहिणी गवळी, वर्षा पाटोळे, ज्योती रणवीर, रंजिता शिरसोदे आदी महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपला सहभाग नोंदवला. या विकास कामांमुळे परिसरातील स्वच्छता, पाणी, वाहतूक व्यवस्था, पथप्रकाश आणि सार्वजनिक सोयीसुविधा सुधारण्यास मोठी मदत होणार असल्याचं स्थानिकांनी समाधान व्यक्त केलंय.
उल्हासनगर महानगरपालिका बरखास्त झाल्यानंतर उल्हासनगर महानगरपालिकेची परिस्थिती ही बिकट असल्यामुळे माननीय खासदार श्री श्रीकांत एकनाथ शिंदेसाहेब यांनी प्रभाग क्रमांक दहामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी विकास कामं करण्यासाठी निधी निधी उपलब्ध उपलब्ध करून दिला. त्यातला एक भाग उल्हासनगर हिराघाट, त्या हिराघाट इथे चौथं स्तंभ त्याचे उद्घाटन, त्यानंतर पंचशील नगर स्तंभ त्याचे उद्घाटन, पंचशील नगर येथे नाली गटार आणि सी सी आणि भाऊजी आंबेडकर नगर येथे नाली गटार आणि सी सी याचे भूमिपूजन श्री राजेंद्र चौधरी साहेब महानगर प्रमुख यांच्या हस्ते, सौ रायश्री राजेंद्रताई चौधरी यांच्या हस्ते आणि प्रभागातील सर्व नागरिकांच्या हस्ते हे करण्यात आलेले आहे. आणि हिराघाट आणि पंचशील नगर येथे दोन स्तंभाचे सुशोभीकरण आहे.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.